Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची. तर मला आज बनवायची शिमला मिरची. तर अगोदर शिमला मिरच्या मस्त कट करून घेते आणि शिमला मिरची बनवते, पोळ्या बनवते आणि आज मुटकुळे पण बनवायचे. तर चला घेते बनवून पटपट. लाईट पण बंद नाही केला हा. तर सिद्धू आली आमच्या घरी मस्त खेळायला, पण श्रुतीचं चालू आहे जेवण आणि माझं पण जेवण वगैरे झालंय आणि आता मला कपडे धुवायला जायचंय. तर कपडे वगैरे घेऊन येते आणि कपडे धुवून टाकते. आणि हे पण जरा गेले बाहेर, त्यांना जायचं होतं त्यांच्या फ्रेंडला भेटायला, तर ते तिकडे गेले. तर माझं काम वगैरे पटकन आवरून घेते, कारण की आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर दिदीला आणि मला पार्लरमध्ये. ते जर आले तर परत टाईम होईल, मग पटपट आवरून घेते सगळं. सगळं आवरलं होतं आणि कपडे धुवायला चालले होते, तितक्याच मला फरमाईश आली की चहा ठेवा म्हणे. तर आता चला अगोदर चहा बनवते, नंतर कपडे धुते. तर पातेल वगैरे घेतलंय, आता चहा बनवून घेते.
मग मी खुरपेन पण तू बघ. मी म्हणते नको बाई, माझ्या डोळ्याला घाण जाती.
श्रुत
ऊन लागतं, नको.
तिकडे गेली का?
सिद्धीचे मम्मी पप्पा गेले निघून.
हं.
सिद्धी म्हणे मला इथंच राहायचंय, थांबली.
मग
मम्मी पप्पा गेले.
चाल ना, मी लय बोर झाले.
अक्का तिकडे चल ना, माझ्याबरोबर तिकडे चल.
चला मस्त चहा बनवते मी आमच्या सर्वांसाठी. आणि सिद्धू आली, ती खाती भेळ. भेळ आवडती का तुला?
हा.
खूप आवडती का थोडीच आवडती?
खूप आवडते.
ओके मस्त. मग तू नाही गेली तुझ्या मम्मी पप्पा सोबत?
मला थांबायचं होतं इथं.
किती दिवस थांबणार आहे तू आता? दोन. ओके. भेळ तिखट आहे का? नाही. तर चला सिद्धू खाती भेळ आणि मी मस्त इथं चहा बनवलाय. आणि आज जायचंय श्रुतीला आणि दीदींना पण, तर त्या त्यांची तयारी करताय. तर त्यांना चहा प्यायचा होता, तर मी सर्वांसाठी मस्त चहा बनवलाय.
मोठा ब्लॉग बनवतीये.
हो
आता पंधरा दिवसांनी येणं ना, आद्या जरी आली तर काही येणं होईल का?
झाली का तयारी? गोळ्या औषध इकडं झाली.
ते तर येणं गरजेचं आहे ना. काय ना काय यात आलती हिने गप गोडवाणी येते.
मग नाही तर जाते मी.
चला बाय बाय.
Bye bye. तर चला आमचे पाहुणे चालले, पंधरा दिवसांनी परत येणार आहे.
मारूनच नाही घ्यायचं मार. Bye bye.
Bye bye. काय करते आता? आता हात धरून काय करते?
ओढून घ्यायचं.
सोडून घ्यायची.
वरून घ्यायची ती वरून.
तर चला मी मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर आज मी पिठलंच बनवते आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी. तर अगोदर बाजरीच्या भाकरी बनवते, नंतर पिठलं बनवते. काय झाड लावायचे तर आमचे हे आले माती घेऊन. कशात झाड लावायचंय हो?
अडेनियम.
आडे नियम ते वर आणेल ते का? ठीक आहे, मी येते बघायला. काय करताय इथं? किती लागला? कुठे आहे ते झाड? तर हे बघा, हे ॲडेनियमचं झाड आणलं यांनी काल परवा परवा गेल आणलंय. श्रुतीला त्यांना आणायला गेले होते तेव्हा. याला पानं का म्हणून नाही हो?
येतील ना.
अच्छा, मस्त आहे. किती रुपयाला आणलं?
हे साडेचारशे.
छान. असं का म्हणून तोंड मी टाकलं? काय बघताय मोबाईलमध्ये?
ते सॉईल मिक्सचर.
ओके. मोर बघितले का तिकडं? मोर आहे, गेले पळून त्या वळईपाशी.
ते खालतील.
नाही, त्या वळईच्या आड गेले. मनमाच्या अर्थ वळई आहे ना, तिच्या पुढं निघाले.
हां, ते रोज जाते तिथून दोन.
ते इथून गेले ते आपल्या वावरातून.